Audio Jungle. Audio Jungle.
Vardhan Bade SP live मराठीमध्ये आपलं स्वागत. आज आपण किल्ले धारूर या शहरामध्ये प्रमुख मार्केटमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आज औरंगाबाद पदवीधर मतदारसंघाची निवडणूक चालू आहे आणि यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल आणि अपक्ष उमेदवार असतील, प्रहारचे उमेदवार असतील, या ठिकाणी आपापल्या परीने अगदी जोरदार काम चालू आहे. यामध्ये आज आपण जे काही मतदार बांधव आहेत त्यांच्याशी आपण थेट प्रतिक्रिया यांच्याशी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी जे काही मतदार बांधव आहेत तर यांना आपण विचारूया की जे काही आपले जे काही मत आहे, अमूल्य जे काही मोलाचं मत आहे ते कुणाला देणार आहात आणि का देणार आहात, याबद्दल थेट या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. जे काही आज निवडणूक चालू आहे पदवीधर मतदारसंघाची, यामध्ये आपला आवडता उमेदवार कोण आणि का?
नाही, माझा आवडता उमेदवार जर विचारलं तर सिद्धेश्वर मुंडे साहेब. कारण की गेल्या 5 ते 10 वर्षाच्या दशकामध्ये त्यांचं ग्राउंड लेवलवर जे काम आहे ते एकदम उत्कृष्ट आहे. आणि त्यांचं काम म्हणजे ग्रामपंचायत ऑपरेटरचे ते अध्यक्ष असल्यामुळे सर्वसामान्य पोराली त्यांनी मुंबईपासून आम्ही मोर्चा केला आणि सगळ्या गोष्टीत त्यांनी सहकार्य केले. आजही आम्ही रात्रीच्या 12 वाजता जरी फोन लावला सरांना तरी ते सर फोन उचलतात. त्यामुळे.
आपले काय दुसरे काय मतदार बांधव आहेत या ठिकाणी, यांच्याशी आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आपला उमेदवार, आपलं मतदान कुणाला आणि का?
ढवळे सरांना आमचं मतदान राहील. तर माझे काही गावातले मित्र आहेत, माझे चुलत भाऊ आहेत, शेजारी गावातले, ते औरंगाबादला असतात त्याच्यामुळं हां, दोन्हीसाठी.
का? MPSC UPSC साठी.
तर त्यांचं तिथं भरपूर मदत होती त्यांना आणि त्यांच्या पाठीशी एक असं खंबीर नेतृत्व उभं आहे बच्चूभाऊ कडू प्रहार संघटनेचे.
हां हां
त्यामुळं ती एक वेळेस सगळ्यांसाठी पदवीधर जी उभा राहिली तर त्यांच्यापेक्षा सगळ्यापेक्षा भारी जातील असं मला वाटतं.
हां.
त्याच्यामुळं मी त्यांनाच मतदान करणार.
जे काही एक प्राचार्य आहेत शिक्षक आणि सचिन ढवळे सर, त्यांनी आपल्या शिक्षणातून आणि विद्यार्थ्यांना भरपूर अशा प्रकारे मदत केली. जशा प्रकारे मदत घडेल त्याप्रमाणे त्यांनी मदत केली. त्यामुळे धारूर तालुक्यातील जे काय काय मतदार बांधव आहेत त्यांच्याकडे बरेच विद्यार्थी शिक्षणासाठी होते आणि त्यांचं जे काय कार्य त्यांना दिसून आलंय, तर इतर काही जे काय मतदार बांधव आहेत त्यांच्याबाबत आपण या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर आपलं मतदान कोणाला आहे?
सचिन ढवळे.
का?
चांगले कार्यकर्ते करतात आमचं गरिबाचं काम.
कुठलं गाव आपलं?
आमचं गाव जागीर मावळ.
नाव?
रामेश्वर. माझं मतदान सचिन ढवळे सरांना.
आपलं मतदान या ठिकाणी दुसरे काय मतदार बांधव आहेत, तर आपलं मतदान कोणाला?
सचिन ढवळे सर.
या ठिकाणी इतर काही पक्षाचे जे काय आहेत ते कार्यकर्ते या ठिकाणी दिसून येत नाही, तरी आपण धारूर शहरामध्ये या ठिकाणी अजून बऱ्याच नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर यामध्ये काय आपले जे काही या ठिकाणी मोबाईल शॉप आहे आणि मोबाईल शॉप जरा काय काही काही त्यांचे मित्र असतील किंवा पाहुणे त्यांच्याशी आपण थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आपलं मतदान कोणाला,
सचिन ढवळे. कारण त्यांनी महापोर्टलचा घोटाळा सगळा उघडा पडला.
कशासाठी?
विद्यार्थ्यांना नेहमी त्यांची मदत असते. बच्चूभाऊ कडू सरकारच्या नेतृत्वामध्ये काम करणं म्हणजे एवढी सोपी गोष्ट नाही. आणि बरेच निवडणुकीमध्ये नेते निवडून दिले, पण त्यांचं काय प्रतिक्रिया आली नाही किंवा त्यांनी काम हे म्हणजे पदवीधरांचे काहीच काम केलेले नाहीत आतापर्यंत. कोणताही बेरोजगार, एखादा बेरोजगार असेल तर ज्या म्हणजे कुठल्या पदावर नसतानाही सचिन ढवळे सरांनी बरंचसं सहकार्य लोकांना केलेलं आहे. त्यामुळं मोफत सेमिनार असेल तुमचं, त्या माध्यमातून त्यांनी बरंच मार्गदर्शन करायला आहेत. अशा ह्या मुद्द्यामुळं आमचं मत सचिन ढवळे सरांनाच.
मित्रांनो, आज आपण आलो होतो धारूर शहरातील SBI शाखा ज्या ठिकाणी आहे या रोडवर. तर यामध्ये विविध आहेत या ठिकाणी दुकानदार होते, सर्व बांधवांना आपण या ठिकाणी चर्चा केली. तर इतर काही अजून आपले मित्र आहेत त्यांना आपण या ठिकाणी विचारणा करूया. तर आपलं मत कोणाला आणि का?
मी उमेश गोळे, रावंदारा गाव माझं गाव आहे. आज मी 2-3 वर्ष झालं MPSC करतो आणि आजपर्यंत आपण जर बघितलं तर बरेच पदवीधराच्या बाबतीमध्ये बरेच जणांना निवडून दिलं आहे. जवळपास एक राष्ट्रवादीचे कार्यकर्ते होते, त्यांना 10-12 वर्ष झालं आपण निवडून देत आहोत. पण विकास काम कुठं झालेले दिसत नाही. आणि सचिन ढवळे सर बघितलं, आता आम्ही MPSC करत आहोत तर आम्हाला तर ते सरांबद्दल तर माहितीच आहे. मग तो गावामध्ये पण इकडं तिकडं जर आम्ही तालुक्यात बघितलं, चर्चा बघितली तर सरांची चालू आहे. आणि एकंदरीत चांगलं नेतृत्व आहे, गरिबाचा मुलगा आहे आणि विद्यार्थ्यासाठी खूप काही करायची तळमळ असल्यामुळं तर मी माझे जे परिवार आहे किंवा माझ्या गावातले जे मित्र कंपनी आहे, आम्ही सर्वांनी ठरवलं आहे की यावेळेस आपण एक नवा बदल घडवून आणण्यासाठी सरांनाच सचिन ढवळे सरांनाच मदत करून आम्ही निवडून देणार आहोत असं
इतर कुठल्या पक्षाचे असे उमेदवार नाहीत का योग्य की त्यांना निवडून देता येईल असं कोण नाही का?
मी आजपर्यंत सर जर तुम्ही बघत असाल तर आजपर्यंत आपण बऱ्याच जणांना सहकार्य केलेलं आहे, पक्षाच्या माध्यमामधून असेल किंवा हे असतील, परंतु कुठं काही बेरोजगारांचे प्रश्न सुटलेले नाहीत, कुठं पदवीधरांचे पण कुठं प्रश्न आजपर्यंत सुटलेले दिसत नाहीत. त्यामुळं एक वेळेस बदल म्हणून आपण सर्वच आमच्या गावकऱ्यातल्या पदवीधरांनी निश्चय केलेला आहे की येणाऱ्या वेळेस आपण ढवळे सरांनाच मदत करणार आहोत.
या ठिकाणी आपण जे काय जे SBI शाखा आहे धारूरची, या मार्केटमध्ये आपण सर्व दुकानदारांनी एक एक ठिकाणी बोलून आपण त्याच्या थेट प्रतिक्रिया जाणून घेतल्या. तर यामध्ये जे काही सर्व अभ्यासू आहेत आणि सर्वांची अभ्यास पूर्ण, कोणी औरंगाबाद असेल, कोणी पुण्याला असेल, अभ्यासू विद्यार्थी आहेत, त्यांचं मत आहे की सचिन ढवळे सरांनाच निवडून देणार. त्याच माध्यमातून जे काही आपले बच्चूभाऊंनी काम केलं, बच्चूभाऊ कडू यांनी सर्वसामान्यासाठी, अपंगांसाठी मोठं एक प्रकारे मोठं यज्ञ केला आणि त्या यज्ञातून सर्व अपंगांना न्याय मिळवून दिला. त्याचप्रमाणे ढवळे सरांना त्या प्रहारच्या पक्षाचा मोठा पाठिंबा आहे आणि त्यामुळे सचिन ढवळे सरांना निवडून देण्याचं या ठिकाणी युवकांनी मोठं योगदान देण्याचं ठरवलं आहे. SP Marathi, किल्ले धारूर, गोवर्धन बडे.